जयसिंगपुरात गणेशोत्सवाची तयारी सुरू, झांज पथकाच्या रंगीत तालमीला आला वेग, राज्यभरातून होत आहे मागणी. जयसिंगपूर येथील श्री सिद्धेश्वर ढोलताशा पथकाची सराव तयारी सुरू झाली आहे. श्री सिद्धेश्वर ढोलताशा पथक हे प्रसिद्ध आहे. दोनशे पेक्षा अधिक लोक यामध्ये आहेत. महिलांचाही समावेश यामध्ये आहे. यंदा डॉल्बीला फाटा दिलेल्या तरुण मंडळांनी ढोलताशा पथकाला पसंती दिली आहे. पारंपरिक वाद्याची मागणी वाढत चालली आहे. जयसिंगपूर येथील श्री सिद्धेश्वर देवालयाच्या पटांगणात सध्या सराव सुरू आहे. स्टेशन आणि नांदणी नाका या परिसरातही सराव केला जात आहे. जयसिंगपुरातील या ढोल ताशा पथकाला सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन लखन हातळगी यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
जयसिंगपूरच्या ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यांच्या नावाने आपण चालू केलेला सिद्धेश्वर ढोल ताशा व ध्वज पथक आपलं पहि- प्रथम वर्ष आहे या ढोल पथकाचं. या पथकाचे आतापर्यंत सहा महिन्यात साधारणतः तेरा पेक्षा जास्त मिरवणुका झालेल्या आहेत. महाराष्ट्रातील पहिलंच पथक आहे की जेणे सहा महिन्यात तेरा मिरवणूक वाजवलेल्या आहेत. आपले मंडळाचे अध्यक्ष लखन हत्तळगे, कमिटी मेंबर आकाश अडके आणि बरेचसे अजून कमिटी मेंबर आहेत. आता अवघा फक्त एकच महिना शिल्लक आहे गणपतीच्या ह्याच्यासाठी. तर आत्ता जर बघितलं तर आपले दोन दुसरी फळी आत्ता चालू आहे, याची प्रॅक्टिस चालू आहे. पहिली बॅच झालेली आहे, आता दुसरी बॅच आपण आम्ही नवीन ट्रेन करतो ह्या मुलांना. अवघ्या एका महिन्यात आता बरेचसे मागणी ह्या पथकाला येत आहेत, अजून ह्याच्या मागणी वाढत आहेत. त्याच्यानंतर आता बुकिंग झालेली आहेत, फक्त महिनाभर शिल्लक आहे आपल्या गणपतीसाठी. तर बरेचसे महाराष्ट्रातून, बरेचसे मुंबई, पुणे, कराड, सातारा, बीड जिल्ह्यातून पण आपल्याला मागणी येत आहे. याच्या आधी आपण बीडला वादन केलेलं आहे, त्याच्यानंतर कर्नाटकात मुधोळमध्ये आपण वादन केलेलं आहे, तिथून बऱ्याचशा आपल्याला मागणी येत आहेत. अशीच मागणी फक्त एक आहे की जयसिंगपूरच्या नगरीतून आपल्याला खूप सहकार्य मिळत आहे, अजूनही मिळणार आहे. अजून थोडीशी फक्त अपेक्षा इतकीच आहे की सध्या बरेचसे प्रॉब्लेम्स आम्ही फेस करत आहोत, बरेच लोक पोलीस कंप्लेंट करत आहेत. फक्त सगळ्यांना एकच विनंती आहे की असंच तुम्ही सहकार्य आम्हाला करत राहा. अजून सहकार्य तुमचं मोलाचं आहे. आपल्याला जयसिंगपूरचं नाव, या पथकाचं नाव खूप मोठंपर्यंत घेऊन जायचं आहे. अवघ्या महाराष्ट्र आपल्याला गाजवायचं आहे, प्लस वाजवायचं आहे आणि गाजवायचं आहे. तरी फक्त मी एकच अपेक्षा करतो सगळ्यांच्याकडून की सगळ्यांचं सहकार्य असंच राहू देत.